आज आपण बनवणार आहोत आंब्याचा आईस्क्रीम. तर मँगो फ्लेवरचा आईस्क्रीम बनवणार आहोत. कधी कधी काय होतं तर जेव्हा सीझन चालू होतो तेव्हा बऱ्याच वेळेला आपण फसतो, आंबा आंबट असतो किंवा सपक असतो. तसंच माझं पण झालेलं आहे, आंबा माझा सपक निघाला. तर सुरुवातीला थोडं कळत नाही आपल्याला जेव्हा सीझन चालू होतो सुरुवातीला. तर म्हटलं की तुमच्यापर्यंत काहीतरी रेसिपी घेऊन यावी, तर म्हटलं की आंब्याचा आईस्क्रीम बनवावा. तर त्याचा पल्प मी काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे जेवढे ड्राय फ्रुट्स असतील तेवढे घ्या. इथे काजू घेतले मी, त्यानंतर पंपकिन सीड घेतलेत, त्यानंतर मी थोडीशी दूध पावडर घेतली आहे. तर त्यानंतर हा जो गर काढून घेतला आहे तो मिक्सरला लावून घेतला आहे. मी थोड्याशा वेलची पण घातल्यात फ्लेवरसाठी. तर वेलची दाणे तुम्ही घाला आणि छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्या. त्यानंतर दूध इथे रूम टेम्परेचरचं घ्यायचं आणि थोडंसं कोमट करायचं, ज्यामध्ये बोट बुडेल आपलं तेवढंच कोमट करायचं आणि त्यामध्ये दूध पावडर आपल्याला टाकून घ्यायची. व्यवस्थित हलवायचं, गॅस बंद करायचं. मोजून 2 ते 3 मिनटं गॅस चालू करायचा आहे, त्यानंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर ते मँगोचा जो तुम्ही पल्प काढला होता आंब्याचा गर मिक्सरला लावलेला, तर तो त्याच्यामध्ये घालायचा आणि छानपैकी व्यवस्थित ढवळून घ्यायचं. त्यानंतर साखर घालायची आहे आपल्याला. साखर, आंबा जर तुमचा गोड असेल तर साखर घालू नका, जर सपक आंबा असेल किंवा आंबट असेल तर साखर घाला. तर मी इथे अर्धी वाटी म्हणजे मोठ्यातली अर्धी वाटी इथे साखर घातली आहे. वेलची पूड करून घेतला वरून तरी चालेल किंवा मिक्सरला आंब्यासोबत लावली तरी चालेल. त्यानंतर मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या गुठळ्या त्याच्यातल्या एकजीव झाल्या पाहिजेत. हे बघा, तुम्हाला कुठेही माझ्या गुठळ्या दिसणार नाहीत. तर व्यवस्थित मिश्रण एकजीव झाले. दूध पावडर घातल्यामुळे थोडंसं दुधाला दाटसरपणा येतो आणि व्यवस्थित मिश्रण एकजीव होताना घट्टपणा येतो. त्यानंतर मी याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर तुमच्याकडे बाऊल असतील किंवा वाट्या असतील, ग्लास असतील तर त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तर दुधाचं प्रमाण तुम्ही म्हणत असाल तर मी इथे एक बाऊल mango palp होता तर मी 2 वाट्या दूध घेतलं आहे की आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी दूध पावडर घातली होती. त्यानंतर सगळं वाटीमध्ये तुम्ही मिश्रण ओतून घेतल्यानंतर इथे मी सिल्वर पेपर किंवा तुम्ही तर मी कट करून इथं फॉईल पेपर घेतला आहे आणि वाटीला व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. म्हणजे वरची बाजू व्यवस्थित सगळी कवर करून घ्यायची. तर तिन्ही वाट्यांना मी व्यवस्थित कवर करून घेतलं आहे, जेणेकरून फ्रीजमधला जी एअर असते ती त्याच्यात जाणार नाही. एक उघडं जर तुम्ही ठेवला तर त्याला एक वेगळा स्मेल येतो किंवा गारटा जो असतो किंवा बर्फ बर्फ लागतो, तर तो लागणार नाही, म्हणून याला व्यवस्थित झाकून घ्यायचं. आणि काट्या ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, माझ्याकडे आईस्क्रीमच्या काट्यासुद्धा होत्या दोन्ही प्रकारच्या, तर त्या मी व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून घेतलेत. त्यानंतर मी एका बाऊलमध्ये किंवा एका डब्यामध्ये तुमच्याकडे जे पण कंटेनर असेल त्याच्यामध्ये ते ओतून घ्यायचं. तर दोन्हीमधला मी फरक दाखवणार आहे तुम्हाला. तर मी रात्रभर रेफ्रिजरेटर केलं, याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि रात्रीनंतर आता मी सकाळी ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, तर फॉईल पेपर काढून घ्यायचा आणि आईस्क्रीम थोडंसं रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये वाटी बुडवायची, जेणेकरून लगेचच आईस्क्रीम जो असेल तुमचा तर व्यवस्थित निघून येईल. आणि हातावरती थोडंसं असं त्याला गरम करायचं, थोडंसं असं वाटी फिरवायची, गोल गोल रोल करायचा, म्हणजे बाजूने आईस्क्रीम सुटतो. हाताची ऊब लागल्यानंतर आईस्क्रीमचा जो घट्टपणा झालेला असतो तर तो थोडासा मेल्ट होतो बाजूने आणि व्यवस्थित आईस्क्रीम असा लूज पडतो आणि व्यवस्थित काढता येतो. हे बघा, अजिबात चिकटलेला नाही, वाटीला डसून बसलेला नाही किंवा काढताना फुटलेला नाही, काहीच नाही. खूप सुंदर आईस्क्रीम होतो, तुम्ही नक्की करून बघा. आणि त्याच्यानंतर वरून तुम्ही ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकू शकताय किंवा खोबरं जर तुम्हाला आवडत असेल तर ते टाकू शकताय. तर हे मी खोबरं आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून ठेवले होते, तर ते मी वरून टाकते आणि दिसायला पण किती सुंदर दिसतंय बघा. आणि एक नंबर अप्रतिम आईस्क्रीम होतो आणि खूप भारी लागतो. तुम्ही आठवडाभर आईस्क्रीम करून ठेवलात तरी काही हरकत नाही. तर घरात आपण आईस्क्रीम करायला का बघत नाही, तर जसा विकतचा होतो तसा आपला होत नाही, फेल जातो. तर त्यासाठी तुम्हाला दूध आणि दूध पावडर किंवा त्याच्यामध्ये वेलची हे सगळे पदार्थ घालणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मऊ लुसलुशीतपणा यायचा असेल तर आईस्क्रीम तुम्ही जेव्हा कंटेनरमध्ये ठेवता तर व्यवस्थित पॅक करून ठेवणं गरजेचं आहे किंवा ते फॉईल पेपर जर तुम्ही लावलात तर त्याला मऊपणा येतो किंवा क्रीम जो लागतो आईस्क्रीम क्रीमीनेस तर तो येतो. त्यासाठी ह्या जर तुम्ही टिप्स फॉलो केला तर तुमच्या नक्की आईस्क्रीम विकत जसा तुम्ही खाता तसाच नक्की होणार. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आईस्क्रीम होतो. घरच्या घरी लहान मुलांना बाहेरचं काही देण्यापेक्षा हा एक नंबर रेसिपी आहे. तर नक्की करून बघा आणि नक्की कसा झाला आहे ते सांगा. खूप छान अप्रतिम असा आईस्क्रीम लागतो. आणि हे बघा, मी जे कंटेनरमध्ये आईस्क्रीम ठेवला होता तर तो बघा, हा पण किती सुंदर झाला बघा. अजिबात बर्फ बर्फ जो लागतो तर तसा अजिबात लागत नाही. तुम्ही नक्की करून बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि वरती मस्तपैकी तुम्ही डेकोरेट करण्यासाठी किंवा छान फ्लेवर येण्यासाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स वरती नक्की घाला.